बैठक व सत्कार समारंभ. अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीची विविध प्रश्नांवर महत्त्वपूर्ण बैठक व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा संघटनेचे पदाधिकारी, रिपाई नाशिक जिल्हा उपप्रमुख सुभाष कापसाबाई पोपटराव बोराडे यांचा सत्कार समारंभाचं आयोजन राष्ट्रीय अध्यक्ष व गायक सोमनाथ दादा गायकवाड यांनी शिवनेरी गेस्ट हाऊस गोल्फ क्लब, शासकीय विश्रामगृह, नाशिक येथे दत्तात्रय तांबे यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय काँग्रेस नेते माननीय भरत जाधव, संघटनेचे महाराष्ट्र सचिव सौ प्रतिभा जगताप यादव, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुमती टापसे, राज्य नेत्या प्रमिला चव्हाण, नेत्या नंदाताई ढोले, नेते उत्तर महाराष्ट्र नेते संतोष साळुंके, तालुका उपाध्यक्ष भारती गायधनी, अलका आरणे, सरला खराटे, संत डॉक्टर सुभाष टिळे, सदाशिव भुजंगे, नानासाहेब सोनकांबळे, विमलताई शिंदे, मंदाताई गोडसे, मनीषा जोंधळे, कामिनी खुंट, रेखा सांगळे, अलका हारणे, रिपाई नेते संजय जाधव सह मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार महाराष्ट्र शासन प्राप्त सुभाष पोपटराव बोराडे यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आलेला आहे. या सदर बैठकीत खालील विषय पारित करण्यात आले. ऑगस्ट महिन्यात येणारे सर्व सण उत्सव साजरे करणे, निष्क्रिय सभासद व पदाधिकाऱ्यांना पदमुक्त व नवीन सभासदांना बढती देणे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, लोककवी वामनदादा कर्डक, चित्रपट निर्माते व कलाकार दादा कोंडके यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. राष्ट्रीय सण भारतीय स्वातंत्र्य दिवस साजरा करणे, सिन्नर येथे संघटनेचा कलावंतांचा मेळावा मोठ्या प्रमाणात साजरा करणे व कलावंतांची पेन्शन योजना योग्य व्यक्तीला मिळावी यासाठी पाठपुरावा करणे इत्यादी ठराव पास करण्यात आले. आलेल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचे संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी संपादक योगेश घोलप, नाशिक.